नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, marathi naukri YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पहा जिल्हा परिषद भरती दोन हजार चोवीस साठी महत्त्वाचे काही पंचवीस प्रश्न आज आपण या व्हिडिओमध्ये घेत आहोत. आणि मित्रांनो, हे जे सर्व प्रश्न आहेत हे आपल्याला मागील परीक्षेमध्ये विचारण्यात आलेले महत्त्वाचे प्रश्न होते. हे सर्व प्रश्न आपल्याला आरोग्य विभाग भरतीसाठी इम्पॉर्टंट असणारे प्रश्न आहेत. सोबतच हे जे प्रश्न आहेत हे टोटल प्रश्न आपण I B P S पॅटर्ननुसार घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे I B P S मध्ये जशा पद्धतीचे प्रश्न विचारले जातात त्याच पद्धतीचे प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये घेत आहोत. मित्रांनो, यामुळे आपल्याला या व्हिडिओचे जर पीडीएफ डाउनलोड करायचे असेल तर marathi naukri या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच पहा व्हॉट्सअप ग्रुप देखील आहे. दोघांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण चॅनलला जॉईन करा. आणि मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट म्हणजे की आपल्या चॅनलला आतापर्यंत जर सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच व्हिडिओसाठी सबस्क्राईब करून नक्की ठेवा आणि जे समोरील बेल आयकन आहे त्याला देखील प्रेस करा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओ पोस्ट झाल्या झाल्या तुम्हाला एक नोटिफिकेशन मिळून जाईल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, खालीलपैकी कोण भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे जहाल मतवादी नेते होते? पहा, प्रश्न हा देखील महत्त्वाचा आहे. हा प्रश्न आपल्याला म्हाडा भरतीमध्ये सुद्धा विचारण्यात आलेला होता. आणि मित्रांनो, टी सी एस आणि I B P S जो पॅटर्न आहे यामध्ये जवळपास सेम प्रश्न विचारले जातात, त्यामुळे हे सर्व प्रश्न इम्पॉर्टंट आहेत. पहा, खालीलपैकी कोण भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे जहाल मतवादी नेते होते? तर या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ए, तर बाळ गंगाधर टिळक हे जे आहेत हे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे जहाल मतवादी नेते होते. ऑप्शन क्रमांक ए आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा आहे, तोखू इमोंग हा उत्सव खालीलपैकी कोणत्या राज्यात वा केंद्रशासित प्रदेशामध्ये साजरा केला जातो? पहा, तोकू इमोंग. मित्रांनो, आपल्याला जेवढे काही महत्त्वाचे प्रश्न विचारले जातात त्यामध्ये आठ ते दहा असे राज्य आहेत की त्या राज्याचा सण आपल्याला विचारला जातो, सोबतच त्या राज्याचा नृत्य प्रकार कोणता आहे त्यावरही आपल्याला नेहमी प्रश्न विचारले जातात. त्यापैकीच तोखू इमोंग हा जो उत्सव आहे हा कोणत्या राज्यात किंवा केंद्रशासित प्रदेशामध्ये साजरा केला जातो? तर या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ई, तर नागालँड या राज्यामध्ये हा तोखू इमोंग जो सण आहे, सॉरी उत्सव आहे तो साजरा केला जातो. ऑप्शन क्रमांक ई आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा आहे, New Dimensions of India's Foreign Policy या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? पहा, प्रश्न महत्त्वाचा आहे आणि आपल्याला कोणतीही स्पर्धा परीक्षा जरी असली तर मित्रांनो त्यामध्ये महत्त्वाचे पुस्तकं आणि त्यावर विचारणारे त्याचे लेखक हे आपल्याला नेहमीच विचारण्यात आलेले आहेत. लक्षात ठेवायचे, New Dimensions of India's Foreign Policy या जे पुस्तक आहे हे पुस्तक, तर या पुस्तकाचे लेखक आहेत अटल बिहारी वाजपेयी. ऑप्शन क्रमांक डी आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे.
याविषयी मित्रांनो दोन महत्त्वाच्या नोट्स देखील पाहून घ्या. तर अटल बिहारी वाजपेयी यांचा जन्म पंचवीस डिसेंबरला झालेला आहे आणि पंचवीस डिसेंबर हा जो दिवस आहे हा सुशासन दिन म्हणून पाळला जातो. यावर आपल्याला दिनविशेष बाय चान्स विचारला जाऊ शकतो. ठीक आहे, विचारला नाही पण विचारला जाऊ शकतो, त्यामुळे हा देखील प्रश्न एक आपण ऍड करून घ्यायचा आहे. New Dimensions of India's Foreign Policy या पुस्तकाचे लेखक माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी आहेत. लक्षात ठेवा, अटल बिहारी वाजपेयी पंतप्रधान देखील राहिलेले आहेत आणि सोळा ऑगस्ट दोन हजार अठरा मध्ये त्यांचं दिल्ली या ठिकाणी निधन झालं. यावरही प्रश्न आपल्याला येऊ शकतो. प्रश्न आतापर्यंत आले नाहीत, पण असे नोट्सद्वारे आपण नवीन नवीन प्रश्नही तयार करत आहोत. प्रश्न क्रमांक चौथा आहे, मुघल साम्राज्याचा संस्थापक बाबर याचा मृत्यू केव्हा झाला? यावरती आपल्याला I B P S मध्ये दोन वेळा प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. त्यापूर्वी आपण या प्रश्नाचं उत्तर पाहूया. तर पहा, ऑप्शन क्रमांक एक, पंधराशे तीस साली बाबरचा मृत्यू झाला आहे. यावर प्रश्न असा विचारला होता की मुघल साम्राज्याचा संस्थापक कोण आहे? तर मुघल साम्राज्याचा संस्थापक बाबर आहे. त्याचा जो मृत्यू आहे तो आहे पहा पंधराशे तीस साली. लक्षात ठेवायचंय, कधी आहे? पंधराशे तीस साली त्याचा मृत्यू झालेला आहे. यामध्ये त्यावर अजून दोन जर महत्वाच्या नोट्स पाहिल्या तर बाबर हा मुघल साम्राज्याचा संस्थापक होता. पंधराशे सव्वीस मध्ये दिल्ली येथे सुलतानशाही त्यांनी संपुष्टात आणली आणि मुघल सत्तेची स्थापना त्यांनी केली होती. इब्राहिम लोदी आणि बाबर यांच्यामध्ये पंधराशे सव्वीस ला पानिपतचं युद्ध झालं. हेच पानिपतचं पहिलं युद्ध ठरलं होतं. लक्षात ठेवा, कधी झालं? पंधराशे सव्वीस ला पानिपतचं पहिलं युद्ध झालेलं आहे. पानिपतवर आपल्याला जे तीन युद्ध झालेत या तीनही युद्धावर एक एक वेळा टी सी एस ने प्रश्न विचारला होता. लक्षात ठेवा, पहिलं युद्ध, दुसरं युद्ध, तिसरं युद्ध. आणि पानिपतचं पहिलं युद्ध इब्राहिम लोदी आणि बाबर यांच्यामध्ये पंधराशे सव्वीस साली झालेलं आहे. ऑप्शन क्रमांक ए आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक पाचवा आहे, लोसर खालीलपैकी कोणाद्वारे नवीन वर्ष म्हणून साजरे केले जाते? लक्षात ठेवा, महाराष्ट्रातील नवीन वर्ष किंवा आपल्या मराठी नववर्ष म्हणून जो आहे आपण गुढीपाडवा हा सण साजरा करत असतो, लक्षात ठेवायचंय. त्याच पद्धतीने लोसर हे जे आहे हे कोणाद्वारे नवीन नववर्ष किंवा नवीन वर्ष म्हणून साजरं केलं जातं? तर हे केलं जातं तिबेटियन बौद्धांसाठी. लक्षात ठेवा, तिबेटियन बौद्ध जे आहेत तर त्यांच्याद्वारे नवीन वर्ष म्हणजे त्याला लोसर म्हटलं जातं. लक्षात ठेवा, लोसर, ऑप्शन क्रमांक सी आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सहावा आहे, पानिपत या मराठी पुस्तकाचे लेखक कोण आहेत? आतापर्यंतचा सर्व स्पर्धा परीक्षेमध्ये विचारण्यात आलेला हा महत्त्वाचा प्रश्न आहे. लक्षात ठेवा, पानिपत प्रत्येक परीक्षा येऊ द्या त्यामध्ये आपल्याला एक ते दोन वेळा हा प्रश्न नेहमी विचारण्यात आलेला आहे. पानिपत या पुस्तकाचे लेखक आहेत विश्वास पाटील. ऑप्शन क्रमांक डी आपलं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात ठेवायचंय, पानिपत म्हणजे जे काही असे मराठी लेखक आहेत त्यामध्ये रणजित देसाई सर्वात महत्वाचे, विश्वास पाटील हे अजून महत्वाचे. म्हणजे हे जे दोन लेखक आहेत त्यांच्याविषयी ज्या काही महत्वाच्या कादंबरी आहेत तर त्या आपल्याला नेहमी विचारल्या जातात. कादंबरी असो किंवा पुस्तकं असो त्यांच्यावरती हमेशा आपल्याला प्रश्न असतो. तर याविषयी महत्वाचे दोन नोट्स पाहून घ्या. तर पानिपतच्या तिसऱ्या लढाईचं वर्णन असलेल्या पानिपत या कादंबरीचे लेखक विश्वास पाटील आहेत. तर पानिपतची जी तिसरी लढाई झालं तर त्या लढाईचं वर्णन केलेलं आहे पानिपत या पुस्तकामध्ये. आणि विश्वास पाटील यांची अजून महत्वाची पुस्तकं संभाजी, लालबागची लालसा, चंद्रमुखी, तमाशा, महानायक, झाडाझडती हे जे आहेत हे त्यांचे प्रसिद्ध पुस्तक आहेत. यावरती मित्रांनो झाडाझडती आणि महानायक हे जे दोन पुस्तक आहेत या पुस्तकांवरती सुद्धा आपल्याला दोन हजार तेवीसच्या वनरक्षक भरतीमध्ये प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. ऑप्शन क्रमांक डी आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सातवा आहे, खालीलपैकी कोण वैयक्तिक सत्याग्रहाचे पहिले सत्याग्रही ठरलेले आहेत? पहा, वैयक्तिक सत्याग्रह कोणी सुरू केला किंवा वैयक्तिक सत्याग्रहाचे पहिले सत्याग्रही कोण आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक ई, तर आचार्य विनोबा भावे. पहा, आचार्य विनोबा भावे कधी कधी विनोबा भावे देखील दिलं जातं, तर ते वैयक्तिक सत्याग्रहाचे पहिले सत्याग्रही होते. सत्याग्रहाची सुरुवात कधी झाली? अकरा ऑक्टोबर एकोणीसशे चाळीस ला. वैयक्तिक सत्याग्रहाचे घोषवाक्य चलो दिल्ली हे होतं, लक्षात ठेवायचे घोषवाक्य चलो दिल्ली. वैयक्तिक सत्याग्रहाचे पहिले सत्याग्रही विनोबा भावे होते आणि जर दुसरे विचारलं तर पंडित जवाहरलाल नेहरू हे दुसरे सत्याग्रही होते. ऑप्शन क्रमांक ई आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. तर मित्रांनो, जिल्हा परिषद महाभरती मार्गदर्शक जे पुस्तक आहे जे की I B P S पॅटर्नचं एक महत्त्वाचं गाईड आपल्याला ठरू शकतं तेच पुस्तक आहे पहा हे. तर या पुस्तकाची खास वैशिष्ट्य म्हणजे पुस्तकाचे लेखक आहेत पहा सिद्धेश्वर हाडवे सर, प्रकाशन आहे याचं भारती प्रकाशन. आणि हे जे पुस्तक आहे यामध्ये आरोग्य पर्यवेक्षक, आरोग्य सेवक, आरोग्य सेविका आणि जेवढ्या काही झेडपीमध्ये म्हणजे जिल्हा परिषदमध्ये महत्त्वाचे पदं आहेत या सर्व पदांचं परिपूर्ण विश्लेषण या पुस्तकामध्ये घेण्यात आलेलं आहे. हे पुस्तक आपल्याला स्मार्ट बुक म्हणून देखील ठरू शकतं, कारण या पुस्तकामध्ये महत्त्वाचे जे काही टॉपिक आहेत ते व्हिडिओद्वारे देखील डिस्कस केलेले आहेत. यामध्ये सामान्य ज्ञान, अंकगणित, बुद्धिमत्ता, मराठी, इंग्रजी अशा पाचही टॉपिकचा समावेश करण्यात आलेला आहे. या पुस्तकाचं खास वैशिष्ट्य म्हणजे यामध्ये दोन हजार तेवीस चोवीस या वर्षभरात जेवढ्या काही I B P S द्वारे हे झालेले आहेत अपडेट्स, त्या पूर्ण अपडेट्स आपल्याला क्यू आर कोडद्वारे सोबतच त्यांच्या प्रश्नसंच देखील I B P S द्वारे घेतलेले हे ॲड केलेले आहेत. यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे की शंभर टॉपिक वाईज व्हिडिओज तुम्हाला मिळून जातील, शंभर दोनशे टॉपिक वाईज टेस्ट सुद्धा मिळून जातील आणि शंभर सराव टेस्ट देखील तुम्हाला मिळून जातील. हे पुस्तक विकत घेण्यासाठी लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे किंवा त्या कॉन्टॅक्ट नंबर देखील दिलेला आहे, त्यावर आपण कॉन्टॅक्ट करू शकता. तर पहा आपला प्रश्न आठवा आहे, पुरुष लिंग गुणसूत्र काय असते? पहा पुरुष लिंग गुणसूत्र जे आहे ते काय असतं, यावरती आपल्याला आतापर्यंत आरोग्य विभागामध्ये सहा वेळा प्रश्न विचारण्यात आलेला आहे आणि I B P S मध्ये हा प्रश्न फक्त आणि फक्त दोन वेळा विचारण्यात आलेला आहे, कारण महाराष्ट्रामध्ये हे जे आरोग्य भरती आहे ही पहिलीच वेळ आहे की I B P S घेत आहे, त्यामुळे हा प्रश्न आतापर्यंत त्यांनी विचारलेला नाही, पण टी सी एस नी एक वेळा विचारलेला आहे आणि दोन वेळा I B P S मध्ये हा प्रश्न अशा पद्धतीने आलेला आहे की तो मिक्स होता. तर या प्रश्नाचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक बी, तर एक्स वाय. पहा एक्स वाय हे जे आहे हे पुरुष लिंग गुणसूत्र असतं. आणि यामध्ये लक्षात ठेवायचंय जे महिला, महिला म्हणजे आपण त्याला काय म्हणू शकतो पहा, स्त्री लिंग जे आहे ते एक्स एक्स असं असतं. याविषयी मित्रांनो दोन ते तीन नोट्स या महत्वाच्या आहेत किंवा यावरती आपल्याला हमेशा एक ते दोन प्रश्न हे विचारले जातात. तर पहा, पेशींच्या केंद्रभागी प्रथिने व डीएनए पासून तयार झालेल्या धाग्याला गुणसूत्र म्हटलं जातं आणि गुणसूत्रावरती जनुके असतात. जनुकामुळे आपल्यामध्ये आई वडिलांचे अनुवंशिक गुण असतात, म्हणजे आपण जे म्हणतो ना पिढ्यानुपिढ्या येणारे गुण, तर त्यापैकी जे जनुक असतात तर जनुकावरती डिपेंड असतं पहा आई वडिलांचे अनुवंशिक येणारे गुण. आणि प्रत्येक पेशीमध्ये सेहेचाळीस गुणसूत्र असतात किंवा तेवीस जोड्या असतात. एका जोडीमध्ये दोन, लक्षात ठेवा, गुणसूत्र असतात म्हणजे तेवीस जोड्या सेहेचाळीस गुणसूत्र. तर यावरती आपल्याला प्रश्न विचारण्यात आला होता की किती गुणसूत्रांच्या जोड्या असतात, लक्षात ठेवायचंय, तर तेवीस जोड्या असतात, सेहेचाळीस गुणसूत्र असतात. पुरुषामध्ये ही जी जोडी आहे ही एक्स वाय असते आणि स्त्रियामध्ये एक्स एक्स अशा पद्धतीची असते, लक्षात ठेवायचं. यामध्ये काय आहे मेल आणि यामध्ये काय आहे तर female, X X female, X Y male. आणि अपत्याचं लिंग निर्धारण हे जे आहे हे पुरुषाच्या गुणसूत्रावरती अवलंबून असतं. म्हणजे जास्त पद्धतीने काय असतं की काय एक प्रकारे आपण म्हणू शकतो मेल आहे की फिमेल आहे हे जे आहे हे पुरुषांवरती अवलंबून असतं. ऑप्शन क्रमांक बी आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक नववा आहे, आयुष्यमान भारत या योजनेमध्ये लाभार्थ्याला किती रुपयांपर्यंत लाभ मिळतो? ही जी योजना आहे ही देखील एक महत्त्वाची योजना आहे का, यामध्ये आपल्याला हा प्रश्न जशास तसा पोलीस भरतीमध्ये सुद्धा विचारण्यात आला होता. तर आयुष्यमान भारत ही जी योजना आहे या योजनेअंतर्गत लाभार्थ्याला मिळतात पहा पाच लाख रुपयांपर्यंत. ऑप्शन क्रमांक सी आपलं योग्य उत्तर होईल, तर पाच लाखांपर्यंत त्यांना योजनेमध्ये लाभ मिळतो. याविषयी मी महत्वाचे नोट्स पहा तर काय आहे, आयुष्यमान भारत म्हणजे प्रधानमंत्री जन आरोग्य योजना. याची सुरुवात तेवीस सप्टेंबर दोन हजार अठरा रोजी झारखंडच्या रांची या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आली होती. आयुष्यमान भारत योजना ही जी आहे ही जगातील सर्वात मोठी आरोग्य विमा योजना आहे. लक्षात ठेवा, एक प्रकारे ही विमा योजना आहे. या योजनेअंतर्गत प्रत्येक वर्षी कुटुंबाला पाच लाख रुपयापर्यंत रुग्णालयीन खर्चासाठी देण्यात येतात, म्हणजे पाच लाख रुपयांपर्यंत लाभ मिळतो. ऑप्शन क्रमांक सी आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक दहावा आहे, मानवी शरीरातील सर्वात मोठे हाड मांडीमध्ये असते, त्याला काय म्हटलं जातं? यावरती आपल्याला हमेशा दोन प्रश्न विचारले जातात. मानवी शरीरातील सर्वात मोठं हाड, लक्षात ठेवा, हाड म्हणजे काय म्हणतो आपण त्याला बोन्स. मानवी शरीरातील सर्वात मोठं बोन्स आणि सर्वात छोटं बोन्स. तर लक्षात ठेवा, सर्वात मोठं जे हाड आहे हे मांडीमध्ये असतं, म्हणजे थाईमध्ये ते असतं, त्याला म्हटलं जातं ऑप्शन क्रमांक एक, तर फीमर किंवा फायमर म्हटलं जातं पहा आपल्या शरीरातील सर्वात मोठ्या हाडाला, आणि ते जे असतं ते असतं मांडीमध्ये. आणि सर्वात जे छोटं आहे त्याला स्टेप्स असं म्हटलं जातं. पहा स्टेप्स जे आहे हे आपल्या कानामध्ये असतं, कानामध्ये असतं पहा स्टेप्स हे की आपल्या बॉडीमधील सर्वात लहान हाड असतं, आणि सर्वात मोठं हाड जे आहे हे मांडीमध्ये असतं, त्याला फिमर म्हटलं जातं. पर्याय एक आपलं योग्य उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक अकरा आहे, इन्सुलिनचे प्रमाण कोणत्या आजारात कमी होते? खालीलपैकी असा कोणता आजार आहे की तो आजार कमी म्हणजे तो आजार जर झाला तर इन्सुलिन जे आहे आपल्या बॉडीमधील ते कमी होतं, तर तो आजार आहे पहा पर्याय क्रमांक एक, तर मधुमेहामुळे इन्सुलिनचं प्रमाण कमी होतं. प्रश्न आपल्याला हाच अल्टरनेट विचारला जातो की इन्सुलिनच्या अभावामुळे कोणता आजार होतो, तर इन्सुलिनच्या अभावामुळे हा मधुमेह होत असतो. ऑप्शन ए आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक बारावा आहे, खालीलपैकी कोणत्या वृक्षास महाराष्ट्राचा राज्यवृक्ष संबोधले जाते? महाराष्ट्राचा राज्यवृक्ष हे जे आहे हे मित्रांनो आंब्याचं झाड आहे. पर्याय क्रमांक ई डी आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल, ऑप्शन क्रमांक चार. प्रश्न क्रमांक तेरा आहे, केरळमधील एराविकुलम राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कशाशी प्रसिद्ध आहे? कशासाठी प्रसिद्ध आहे? यामध्ये आपल्याला काही प्राणी दिलेले आहेत, तर त्यापैकी असा कोणता प्राणी आहे किंवा काय आहे की त्यामध्ये त्यासाठी एराविकुलम हे जे उद्यान आहे हे प्रसिद्ध आहे? तर हे येतं पहा निलगिरी तहारसाठी. ऑप्शन क्रमांक ई आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. मित्रांनो हा प्रश्न आपल्याला एक वेळा आपल्याला विचारला होता पहा एस आर पी एफ भरतीसाठी, पण त्यावेळेस असा हा प्रश्न विचारला होता की एराविकुलम राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे, तर पहा केरळ या राज्यामध्ये स्थित आहे. प्रश्न क्रमांक चौदा आहे, कोणत्या राज्यामधील प्रसिद्ध चित्रकार के एम वासुदेवन नंबुथरी यांचे वयाच्या अठ्ठावन्नव्या वर्षी निधन झाले? पहा अठ्ठ्याण्णव नाईन्टी एट म्हणजे अठ्ठ्याण्णव्या वर्षी त्यांचं निधन झालं. कोणाचं झालं? के एम वासुदेवन नंबुथिरी. आणि हे जे आहेत तर हे कोणत्या राज्यामधील प्रसिद्ध चित्रकार होते? तर हे होते पहा केरळ या राज्यामधील प्रसिद्ध चित्रकार. ऑप्शन क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. अठ्ठ्याण्णव्या वर्षी त्यांचं निधन झालं, केरळ राज्यामधील ते चित्रकार होते. प्रश्न क्रमांक पंधरा आहे, नाशिक स्थित महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ याची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? यावरही आपल्याला मित्रांनो दोन वेळा प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. एक वेळा प्रश्न असा विचारला होता की महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ हे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे, तर लक्षात ठेवायचंय नाशिक या जिल्ह्यामध्ये आहे. पण या ठिकाणी प्रश्न काय विचारले की नाशिक जिल्ह्यात असून ते कोणत्या वर्षी त्याची स्थापना झाली, तर वर्ष आहे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव. ऑप्शन क्रमांक बी आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव या वर्षी स्थापना झालेली आहे पहा महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठाची. प्रश्न क्रमांक सोळा आहे, हाडे आणि दातांची वाढ व त्यांची बळकटी करण्यासाठी कोणत्या खनिज द्रव्याची आवश्यकता असते? हा प्रश्न इम्पॉर्टंट आहे. आरोग्य विभागामध्ये हा प्रश्न आपल्याला दोन वेळा विचारण्यात आलेला आहे. हाडं आणि दातांची वाढ व त्याची बळकटी करण्यासाठी कोणतं मूलद्रव्य किंवा कोणतं खनिज द्रव्य आवश्यक असतं, तर ते असतं पहा कॅल्शियम. ऑप्शन क्रमांक डी आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. हाडं आणि दातांची वाढ किंवा त्यांना जर मजबूती द्यायची असेल तर कॅल्शियम हे जे आहे हे महत्त्वाचं खनिज द्रव्य आहे किंवा त्याची आवश्यकता असते.
प्रश्न क्रमांक सतरावा आहे, रक्तक्षय रोगाचे पहा रक्तक्षय रोगाचे खात्रीलायक पद्धतीने निदान करण्यासाठी रक्तातील काय मोजले जाते? पहा रक्तक्षय असं झालेलं आहे, शब्द आहे तो रक्तक्षय, रक्तक्षय लक्षात ठेवा. रक्तक्षय या रोगाचं खात्रीलायक पद्धतीने निदान करण्यासाठी रक्तामधील काय काउंट केलं जातं? तर रक्तामध्ये जे एच बी असतं त्याला आपण हिमोग्लोबिन म्हणतो. तर हिमोग्लोबिन चेक केलं जातं किंवा त्याची काउंटिंग केली जाते, त्यावेळी समजून येतं की रक्तक्षय आहे की नाही. ऑप्शन क्रमांक सी आपलं योग्य उत्तर होईल. त्याच्यावरती जर निदान करायचं असेल तर एच बी आपलं काउंट केलं जातं. प्रश्न क्रमांक अठरावा आहे, दवाखान्यात संसर्गजन्य टाकाऊ वस्तू कोणत्या रंगाच्या भांड्यामध्ये टाकल्या जातात? मित्रांनो यावरती सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की दवाखान्यामध्ये वेगवेगळ्या कलरचे रंग म्हणजे वेगवेगळे जे रंग असतात किंवा भांड्यांना दिलेले ज्या रंग असतात किंवा त्यामध्ये काही वेगवेगळ्या कलरच्या पिशव्या असतात, तर त्याचा अर्थ असतो की प्रत्येक पिशवीमध्ये काही ना काही वेगवेगळ्या प्रकारचं वस्तू टाकायची असते, टाकाऊ वस्तू त्याच पद्धती त्याच कलरमध्ये टाकायची असते. तर यामध्ये काय दिलं आहे की कोणती संसर्गजन्य टाकाऊ वस्तू, पहा संसर्गजन्य टाकाऊ वस्तू कोणत्या रंगाच्या भांड्यामध्ये टाकल्या जातात, तर त्या टाकल्या जातात ऑप्शन क्रमांक बी, तर लाल रंगाच्या भांड्यामध्ये. लक्षात ठेवा, दवाखान्यात संसर्गजन्य टाकाऊ वस्तू लाल रंगाच्या भांड्यामध्ये टाकल्या जातात. यामध्ये ही पूर्ण नोट्स आपण वाचून घेऊ शकता. ऑप्शन क्रमांक बी आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक एकोणवीस आहे, मानवी शरीरात स्नायू मांसपेशींच्या किती जोड्या असतात? पहा स्नायू मांसपेशींच्या आपल्या बॉडीमध्ये दोनशे नव्वद जोड्या असतात. ऑप्शन क्रमांक सी आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक वीस आहे, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात पहिला सहकारी साखर कारखाना सुरू करण्यात आला? यावरती आपल्याला प्रश्न जवळपास बावीस ते पंचवीस वेळा विचारण्यात आलेला आहे. वेगवेगळ्या परीक्षेला हा प्रश्न आपल्याला नेहमी विचारण्यात आलेला आहे की राज्यामधील पहिला सहकारी साखर कारखाना कोणत्या जिल्ह्यात सुरू झाला? तर या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक डी, तर अहमदनगर. म्हणजेच काय, तर अहिल्यादेवी नगर हे जे आहे हे त्याचं उत्तर असणार आहे. यामध्ये पहा आपण हे जे नाव आहे हे पूर्ण का घेत आहोत, कारण अहमदनगर हा जो जिल्हा आहे पहा अहमदनगर, तर या जिल्ह्याचं नामकरण झालेलं आहे, म्हणजे त्याला नवीन नाव देण्यात आलेलं आहे. आणि नवीन नाव काही काही ठिकाणी पहा अहिल्यानगर आहे, काही काही ठिकाणी अहिल्यादेवी नगर आहे. यावरही आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो. ऑप्शन क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. तर मित्रांनो हे होते महत्त्वाचे आपले वीस प्रश्न की जे आपल्याला T C S, I B P S अशा काही परीक्षेमध्ये नेहमी विचारण्यात आलेले आहेत. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला आपल्या लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या marathi naukri या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आपल्याला डेली याच पद्धतीचे व्हिडिओज हे पाहायला मिळतील. प्रत्येक व्हिडिओची पीडीएफ जर डाउनलोड करायची असेल तर marathi naukri Telegram देखील जॉईन करा, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.